अड्ड्यावरती आणि बघू शकतात अ, इथे अ, मैदानाचं काम देखील चालू आहे. तुम्हाला बघायला भेटेल अ, कशा प्रकारे मैदान तयार झालेलं आहे आजच्या मैदानासाठी. तर अ, त्या संदर्भातच तुम्हाला मी माहिती सांगणार आहे, तर नक्कीच बघा तुम्ही. चला आता मैदान दाखवतो तुम्हाला कसं आहे मैदान आज अ, शर्तीसाठी. मित्रांनो मित्रांनो बघू शकता तिकडे मैदानात मैदानाचं आता चालू आहे बॅरिगेटिंगचं काम, बघू शकता तुम्ही. हे बघा आपले झेंडापंच पण आलेले आहेत, बघू शकतात तुम्ही. अ, भरत पाटील काकांना बघू शकतात, अ, ते देखील आले मैदानाचे पाहणी करण्यासाठी. आणि मित्रांनो जस्ट आहे ना ट्रॅक्टर वगैरे लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि मै फाटी दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे. हे बघा मस्त की फाटी आहे, काय टेन्शन नाही, मैदान मैदानामध्ये येऊ शकतात तुम्ही. एकदम योग्य फाटी आहे मित्रांनो, बैलांना कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. आणि बॅरिगेट तुम्हाला दिसत असेल साईडशी बॅरिगेट वगैरे आहे लावलेला. हे बघा आता तुम्हाला लास्टपर्यंत आहे ना मित्रांनो मी दाखवतो फाटी. हे बघा, आणि रोशन भाई पण इकडे बसलेला आहे, रोशन भाई आणि अविनाश पाटील आहे. चला लास्टपर्यंत दाखवतो मित्रांनो कसं काय. आणि मि- मित्रांनो मैदान आहे ना एकदम सुका आहे, बघू शकता तुम्ही बघा. हे बघा लास्टपर्यंत तुम्हाला दाखवतो. आणि येण्यासाठी मित्रांनो मार्ग आहे त्या साईडून आहे, आपला बापूजीनी वाडी आहे ना त्या साईडून यायचं आहे. धाब्याच्या बाजून रस्ता असेल तिकडून यायचं. या जुना रस्ता आहे ना मित्रांनो त्या साईडशी यायचं तुम्हाला. हा बघा मित्रांनो लाईव्ह का दाखवलं तुम्हाला की डायरेक्टली म्हणजे तुम्हाला अ, समजेल पण कसा मैदान आहे कसा नाही. फाटी एकदम कडक आहे. हे बघा फाटी पण एकदम कडक आहे, बघू शकता तुम्ही बघा. लास्ट पर्यंत दाखवतो मित्रांनो. हे बघा इकडं अ, या साईडला ट्रॅक्टर वगैरे लावलंय, म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे येण्या जाण्यासाठी. खाली चाललोय एकदम आपण, खालचा पण तुम्हाला अपडेट देतो. पा सुट्टीच्या इकडे कसं काय आहे, फाटी कशा प्रकारे केलेली आहे ते देखील तुम्हाला माहिती पडेल.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी कर कशी म्हणजे दिसते ते देखील सांगा म्हणा. तसं मी दुसरी व्हिडिओ शूट करून मग तुम्हाला दाखवेन मी. कमेंट करून नक्की सांगा मला, कारण की नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं कधी कधी व्हिडिओ चांगले नाही आहेत आणि तुम्हाला पण बघायला भेटत नाही. तर मेसेज करून नक्की सांगा. हे बघा, लास्ट लास्टपर्यंत बघू शकता, पूर्ण रेडी आहे. आणि आपण आता तिकडे जाऊ. हे बघा, पूर्ण म्हणजे कडकचे कडक आहे, काय टेन्शन नाही मित्रांनो. ला लास्टपर्यंत मस्त पाठी आहे, एकदम टेन चांगल्या प्रकारे आहे. तुम्हाला दुसरी पण व्हिडिओ मी टाकेन डिटेल्समध्ये, कसं काय यायचं कसं नाही, आणि खाली बैला बांधण्यासाठी कशा प्रकारे सोय वगैरे ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. हल्ली तरी मित्रांनो मैदानामध्ये पाणी नाही, कारण की पाऊस नाही, पण कदाचित आता पावसाचा वातावरण आहे त्याच्यामुळं पावसाची गॅरंटी वगैरे देऊ शकत नाही, कारण की निसर्गाच्या पुढं आपण काय करू शकत नाही. पण आमच्या आयोजकांची शंभर टक्के प्रयत्न आहे आजचं मैदान पार कर पडण्याचा. आणि इकडं पाणी देखील करतात बघा.
सर्व गाडा मालकांना विनंती, लवकरात लवकर या.
लवकर लवकर या बरं.
पाठी
ह्याच्यातून बोल ना.
सर्व गाडा मालकांना विनंती आहे की पाठीचं काम संपूर्णपणे पूर्ण झालेलं आहे, तरी गाडा मालकांना एकच विनंती आहे की जरा लवकर येण्याचा प्रयत्न करावा का पाण्याची काही सांगू शकत नाही, पाणी कधी पण येऊ शकतं. काय रोशन म्हात्रे?
गाड्या अकरा ते संध्याकाळी पाचपर्यंत होणार आहेत. आणि जर एक तास जर अजून पाणी जर पारला नाही तर सहापर्यंत पण आम्ही अड्डा चालू, लास्ट सहापर्यंत अड्डा होणार आहे. संध्याकाळच्या गाड्या होणार नाही. ज्या गाड्या जमतील राहतील पेंडिंगला, म्हणजे ज्या होणार नाही त्या होणारच नाही.
होणार नाही. हां, लवकर या, लवकर जमा, लवकर करा.
मगून गाड्या या आणि लवकरच जमवा आणि लवकरच्या लवकर गाड्या करून घ्या.
धन्यवाद.
आणि आपल्याला येण्याचा आता माझा आवाज नाही ना, येण्यासाठी कसं काय?
आता येण्याचा मार्ग
येण्यासाठी मार्ग आम्ही लोकेशन दिलेलं आहे. जो पहिला आपला धाब्याची एंट्री होती जुनी, ते गेटची कमानी आहे समोरच. परेल मार्ग आले तर तुम्हाला समोरच एंट्री दिसेल धाब्याचा लोकेशन, बापूजीनी वाडी.
बापूजीनी वाडी, बापूजीनी वाडी
आणि इकडे मोरबा साईड मेन एंट्री आहे. आपला तो गेट गेट आहे तो आम्ही बंद केलेला आहे, कारण का लोकांची शेतं लावायची होती मगून त्याच्यासाठी आम्ही बंद केलेला आहे.
धाब्यावर धाब्यावरून एंट्री.
आणि पहिली जी जुनी एंट्री आहे तीच एंट्री राहणार आहे. धाब्याची इथनं डायरेक्ट गेटमधनं आतमध्ये एंट्री करा, डायरेक्ट सरळचे सरळ रस्ता आहे तुम्हाला.
ओके.
चला, हे होते हे होते मित्रांनो आयोजक. आयोजकांशी पण आपण संपर्क साधलेला आहे आणि त्यांची मेहनत चालू आहे. तुम्हाला ऑफलाईन व्हिडिओ पण मी अपलोड करेल म्हणजे प्रायव्हेटमध्ये. आता सध्या मी लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवलं, जेणेकरून लवकर लवकर तुम्हाला माहिती पडेल आणि तुम्ही लवकर म्हणजे तयारी करून याल आणि मैदानासाठी इथे येऊ शकतात. चला आता मित्रांनो, दुसरी व्हिडिओ तुम्हाला शूट करून दाखवतो मी. इकडे बॅरिकेड वगैरे ला चालू आहे काम, हे बघा. आणि खाली तुम्हाला दाखवतो बघा, खाली पण एकदम चांगली म्हणजे मित्रांनो, एकदम बैला बैला लावायला आहे ना, मस्त आहे म्हणजे मित्रांनो जागा. चिखल वगैरे काहीच नाही, म्हणजे पाणी नाही मैदानामध्ये सध्या तरी. अं, दादा लवकर आले तर शर्ती लवकर होतील, कारण की तुमचा सहयोग गरजेचा आहे. कारण की पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळं कसं पावसाच्या वर आपण राहू शकत नाही. म्हणजे आता ऊन दिलं तर कधी पाऊस पण पडू शक- पडू शकते. हे बघा, इथं झेंड्याचा झेंड्यावरती पण काम चालू आहे. आता इथं बघू शकता, आता दोरी वगैरे लावून घेणार आहे आम्ही. तिकडे जगदीश भाई पण आलाय, बघू शकतात तुम्ही. टायमिंग मित्रांनो लवकर या तुम्ही, लवकर मग होतील मग शर्ती. हे बघा, इकडे चालू आहे काम. अमित दादा तुम्ही लवकर या तर लवकर होतील, सर्वही लवकर या. हा आता इकडे आपले जगदीश म्हात्रे, जगदीश म्हात्रेंकडे आपण संपर्क साधू, कसं काय असेल नियोजन आजचा. आजच्या मैदानाबद्दल सांगा.
पाऊस न पडला तर शंभर टक्के होईल मैदान. पाण्याचं तर काही ता दिसत नाही, पाणी काय पडणार नाही असं वाटतं आज. आणि फाटी पण एकदम पद्धतशीर आहे आणि रस्त्याचं नियोजन पण केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आली असेल.
आपला मैदान एक्झॅक्ट किती वाजता चालू आहे?
मैदान हा कसं आहे माहिती आहे का, शेकडे मालक जसे येतील लवकरात लवकर तसं मैदान लवकरात लवकर चालू होईल.
ओके. आणि मैदानाची अटी वगैरे कशी असेल, किती वाजता म्हणजे होईल, म्हणजे एक्झॅक्ट चालू आणि कि कितीच्या किती म्हणजे कितीच्या अमाऊंटवर शर्ती होतील, काय असं काय आहे का?
अमाऊंट काय, अमाऊंटचं काय असं नाही की किती कोणा कितीच्या पण लावू शकता शर्ती तुम्ही. आणि एक्झॅक्ट टायमिंग काही सांगू शकत नाही. जसं तुम्ही लवकर आता जर गाडी जमून आली तरी आता पण आम्ही तयार आहे टाकलाला गाडी.
आणि बैला बैला बांधण्यासाठी कसं काय आहे?
बैला बांधण्यासाठी आहे, शेत आहेत, दोन आहेत, दोन शेत आहेत, तसं टेन्शन नाही. पाणी पाणी आहे थोडा नॉर्मल आहे, एवढं काही हे नाही. बै बैल मस्त बांधण्यात येतील. इकडे पण जागा आहे थोडी साईडला.
ओके.